मकर संक्रांतीचा सण आज देशाच्या विविध भागात साजरा होत आहे. आजच्या दिवसापासून दिवसाचा कालावधी मोठा होऊ लागतो. सूर्याच्या मकर राशीतल्या प्रवेशाला संक्रांत म्हणलं जातं. आजच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. दक्षिणेकडून उत्तरेकडे होते. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सण ओळखला जातो. तामिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये भोगाली बिहू आणि पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांत या नावाने हा सण साजरा होतो. अनेक ठिकाणी या सणाच्या निमित्ताने लोक पतंग उडवण्याचा देखील आनंद घेतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी जनतेला आज साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांती, पोंगल आणि माघ बिहू या सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व देशवासियांना मकर संक्रांतीच्या अनेकानेक शुभेच्छा. उत्तरायण सूर्याला समर्पित हा पवित्र उत्सव तुम्हा सर्वांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि नव्या उत्साहाचा संचार करू देत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी काल दिल्लीच्या नारायणा विहारमध्ये आयोजित लोहरी उत्सवात सहभागी झाले. यावेळी पंतप्रधानांनी लोहरीचा पवित्र अग्नी प्रज्वलित केला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा देखील पंतप्रधानांनी आनंद घेतला. भारतीय संस्कृतीची विविधता आणि समृद्धीचं दर्शन या कार्यक्रमातून घडलं. पंतप्रधानांनी यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांशी देखील संवाद साधला. पंतप्रधानांनी नवी दिल्लीत जी किशन रेड्डी यांच्या निवासस्थानी आयोजित पोंगल आणि संक्रांती उत्सवात देखील सहभागी झाले. या कार्यक्रमात पंतप्रधानांसह लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, अभिनेता चिरंजीवी, बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू उपस्थित होते.